अजित पवार यांचा बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातात मृत्यू झाला आहे. या अपघातावर अनेकांनी शंका उपस्थित केली आहे. त्यानंतर आज आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत या अपघातावर भाष्य केले आहे. रोहित पवार यांनी हा अपघात नसून घातपात असल्याची शंका उपस्थित केली आहे. तसेच या घातपातासाठी जबाबदार कोण असू शकतं यावरही रोहित पवार यांनी भाष्य केले आहे. रोहित पवारांनी थेट नावे घेतल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. या तिघांवर रोहित पवारांना शंका. रोहित पवार यांनी म्हटले की हा अपघात होता की घात होता असा प्रश्न तुम्ही केला. सर्वांची शंका आहे की हा घात होता. आजच्या सादरीकरणावरून समजेल की मी प्रत्येक गोष्ट सांगितली. एक एक गोष्ट घडली, कशी घडली, कुणाचं विमान होतं, ही सर्व माहिती तुम्हाला दिली. कुणावर शंका घेतोय असं नाही, मी फक्त वस्तुस्थिती सांगितली. याबाबत VSR विमान कंपनी, एरो कंपनी आणि कपूर नावाचा पायलट यावर आमची शंका आहे. या सर्व चर्चेत एरो नावाच्या कंपनीने VSRचं विमान हायर केलं होतं. सरकारी GRनुसार घेतलं होतं. पवार नावाचा माणूस एरोचा हँडलर आहे. त्याने व्हिजिबिलिटी क्लिअर असल्याचं म्हटलं आहे. ही कंपनी बऱ्याच राज्यात काम करत आहे. या कंपनीचा राजकीय नेत्यांशी संबंध आहे. सरकारवर आरोप नाही, रोहित पवार. पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले की DGCAवर विश्वास आहे, सरकारवर आरोप नाही, कुणावर आरोप नाही. अशा गोष्टी घडल्या असतील अशी शंका आहे. पोलिसांना एअरपोर्टवर परवानगी नसते, CID चौकशी करत नाही, त्यात एक्सपर्ट ओपिनियन हवं, त्यामुळे बाहेरच्या कंपन्या घ्या. तसेच ब्लॅक बॉक्समधील रेकॉर्डिंग संपूर्णपणे परिवारातील एका व्यक्तीला एक्सपर्टबरोबर बघण्याची संधी द्यावी, ही सरकारला विनंती आहे. CIDवर आक्षेप घेत नाही. कधीकधी एखाद्या एजन्सीचं नाव दिल्यावर लोकांना वाटतं लय भारी काम, पण या टिपिकल घटनेबद्दल ते चांगलं काम करणार नाही. हे त्यांचं एक्सपर्टीज नाही. हृदयाचा आजार असेल तर हृदयाच्या डॉक्टरांकडे जावं लागतं, डोळ्याच्या नाही. काही गोष्टी दाबल्या जात आहेत, रोहित पवार. पुढे बोलताना रोहित पवार यांनी म्हटले आहे की काही प्रमाणात राजकीय दृष्टिकोनातून नाही, व्यावहारिक दृष्टिकोनातून काही गोष्टी दाबल्या जात आहे. मुंबई एअरपोर्टचं CCTV footage घेतलं नाही, बारामतीचं घेतलं. स्लो चौकशी सुरू आहे. प्रमुख नेता मृत्युमुखी पडतो. चौकशी संथ होत असेल तर या चौकशीत गती नाही. त्यात मॅनिप्युलेशन केलं तर घातक होईल. VSRच्या सर्व सर्व्हिसेस कॅन्सल करा. VIPला धोका होऊ शकतो. सर्वांना ताब्यात घ्या.